मैयेवर बोलू काही या खंड परिक्रमेच्या बत्तीसाव्या भागात मी Neelima Tillu तुमचे सहर्ष स्वागत करीत आहे. हा व्हिडिओ मी हवाईहून करत आहे. मागे समुद्र दिसतोय ना, बघा माझा आवाज येतो का नाही. आणि चष्म्याचा सुद्धा गॉगल झालाय, बघा आवडतोय का. माझ्या मुलाला मंदारला मी नेहमी म्हणायचे, एवढा तू इंजिनियर, तुझा मला काही उपयोग नाही, तू तिकडे मी इकडे. परिक्रमेचे व्हिडिओ करायचे होते ना, तेव्हा फार जाणवलं. पण आता मला बोलता येणार नाही, कारण ट्रॅशमधनं त्यांनी माझे सगळे फोटो काढून दिले होते. त्यामुळे आता चिडचूप. आणि मला हेही आठवलं की दंडीस्वामी म्हणाले होते की परिक्रमेत मैया तुझ्यासोबत आहेच आहे, पण परिक्रमेनंतरही ती कायम तुझ्यासोबत आहे. त्याचं मला जाणवलं मला जेव्हा फोटो मिळाले तेव्हा. अनगोराहून निघालो आणि पतईला जात होतो ना, तर जर भेटला. मी म्हटलं काळोमध्ये खडक, एवढे लाखभर लोक जातात असं म्हणतात परिक्रमेत, पाच दहा हजार तरी त्यातले तटावरून जात असतील, पायवाटच नाही. खडकावरनं प्रत्येकाने आपापला रस्ता बनवायचा आणि जायचं. मी त्याला असं म्हटलं तर तो म्हणाला, हे काहीच नाही, पुढे बघा सप्तधारा आणि धुवाधारला येईल ना तेव्हा तुम्हाला कळेल काय आहे ते. मागच्या व्हिडिओत दोन व्हिडिओ टाकायचे राहिले, जागा नव्हती म्हणून, तर ते मी आता टाकते पतईच्या तिथले आणि अजून एक आहे, तर ते दोन्ही व्हिडिओ मी आता टाकते. अनगोराहून आम्ही निघालो आहोत आणि आम्हाला त्या समोरच्या पतई पतई गावातून आम्ही निघालो आहोत आणि आम्हाला त्या समोरच्या देवळात जायचं आहे.
पतई गावातून पुढे.
आणि हा रस्ता आहे, ही मैया आहे, छान हे पडले, प्रतिबिंब पडले. माझी बॅग ॲडजस्ट करायला थांबलो आम्ही.
धीरे धीरे विश्वास रहना कि अपन हाथ पकड़ लिए नीचे उतरने।
आराम से चलने का।
बरं,
ये मेरा मन हो गया था मैया झोला मेरे को दे दो, क्योंकि पाँच हाथ में लग गया मैया का,
नहीं, मैं भी मैं उनको बोला था
हाँ,
तो मेरे को बचा लो मैं थोड़ा।
धीरे चलो, मैं ले लूंगा आपको.
आपत्ति जगह मतलब को सहायता देना जरूरी है.
अब कई बाबा ने फिर मैंने लड़के को बुलाया, फिर लड़के ने गांठी चढ़ाई, हाथ पकड़ के चढ़ाया मेरे को ना.
मुझे ऐसा ही चढत आहे ना. ते कुंवाचे आजोबा आठवतात का? त्यांनी मला ब्लाऊज पीस दिलं होतं. मी म्हटलं तर तुम्ही घेणार नाही, मला काय उपयोग. त्याचा मला खूप उपयोग झाला. झालं काय, मी आईचा रुमाल घेतला होता. ती आता हयात नाही, पण तिची आठवण म्हणून घेतला होता. कधी कधी तुम्ही बघितलं असेल माझ्या डोक्यावर असा पिवळसर रुमाल होता. खरं तर तो जुना आहे, पण तिची आठवण आणि आशीर्वाद म्हणून मी तो मुद्दाम घेतला होता. पण ती धुवायची वेळ आली ना, तर दुसरं काही डोक्याला बांधायला नसायचं. झोपताना म्हणा किंवा चालताना म्हणा, तेव्हा त्या ब्लाऊज पीसचा मला फार उपयोग झाला. मला त्या आजोबांची पण आठवण झाली. ते म्हणाले होते, तुला आत्ता उपयोग होणार नाही, पण परिक्रमेत नक्की उपयोग होईल, तेव्हा तुला माझी आठवण येईल. मला त्यांची आठवण आली. हां, चाललं होतं असेच. शेतामध्ये बांबूचं घर होतं आणि त्यावर पालापाचोळा टाकला होता. आणि आम्हाला तिथे थांबवलं त्यांनी आग्रहाने, चहा घ्या, पाणी घ्या म्हणून. सेवा हो, परिक्रमावासींची सेवा हो, जेवढी मिळेल तेवढी करायची. आता आम्ही चाललो होतो, एवढा चिखल होता. मैयाच्या पात्रातले लोक शेती करतात, शेतीला पाणी सोडतात, तेव्हा चिखल तर होणारच ना. एवढा चिखल होता ना की पाव भारी हो गए. चिखल चिकटायचा, जागा असेल कोरडी तर बसा, नाही तर उभ्या उभ्या एका पायावरती चिखल काढा, पुन्हा काढा, पुन्हा चिखल, पुन्हा चिखल, पुन्हा चिखल. संपतच नव्हतं चिखल प्रकरण. मैया तर बहुतेक आमची परीक्षाच बघत होती असं मला वाटते. चिखल कमी तरी व्हायला पाहिजे, चालता तरी यायला पाहिजे. बेकारपेक्षा सुद्धा बेकार रस्ता होता. तुम्ही सांगा, चिखलातनं चालणार कसं? आणि त्या बेचक्यासारखं होतं ना, त्याच्यावरती फळ्या टाकल्या होत्या आणि त्या फळीवर पाय देऊन जावं लागत. नुसती मैया ना आमची परीक्षा बघत होती. ती परीक्षा अजून बघणार आहे तिलाच ठाऊक. हरभऱ्याची शेती.
आ, वो कल भी मैं नहीं, कल भी मैं खिसक गई थी नहीं, मैयान जा रही थी, वो चिल्लाई बेचारे दो लड़की आई है नहीं, एक दिन भी ऐसे मैं गर्म हो गई थी इनके ऊपर।
रुक के निकाल लेना चाहिए वो.
हाँ, बोले तेरे से नहीं बनेगी नहीं चलने की।
हा डोंगर आहे, हा चढून आलो आम्ही इकडे. तीन चार वेळा गेट लागली. गेट एवढे उंच असतात की त्याच्यावर पाय देऊन पलीकडे यायला लागतं. गाई वगैरे येऊ नये म्हणून ते गेट आहे, पण आम्हाला पण येता येत नाही त्यातून. किती वेळा पायाचा चिखल काढला असेल त्याला गणतीच नाही, मोजलंच नाही आम्ही नंतर. असंच चाललं होतं तर एखाद दुसरा किलोमीटर रस्ता असेल, आमच्यासमोर एक जोडी चालली होती. ती बाई धापकन चिखलात पडली. माझं धाडसच झालं नाही. कृष्णाला वाटत होतं आपण त्याच रस्त्याने जावं. ती म्हणाली चप्पल हातात घे आणि चाल, मग ते आपण पडणार नाही. माझं धाडस होईना. आणि झालं काय, कृष्णा कशी आली आमच्याबरोबर?
तर आम्ही चाललो होतो ना चढ उतार चढ उतार करत, तर मध्ये कृष्णा बसली होती. तिच्या बरोबरचे लोक तिला सोडून गेले. खरं ते चौघही एका गावचे होते आणि भगतने तिला आणलं होतं आपण परिक्रमा करू म्हणून. त्यांनी जबाबदारी न्यायचं ना, ते फाट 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 पुढे जायचे आणि मी आपल्या लंगड्या पायाने त्यांना गाठायचा प्रयत्न करायचे. शेवटी तिला कळलं की आम्ही मागून येणार ना दोघं जण, म्हणून ती रस्त्यात थांबली होती. तिला घेऊन पण चाललो. आता भाऊंना दोघी दोघींची जबाबदारी ना. मी म्हणलं नको भाऊ, दुसरीकडनं डोंगरावरून रस्ता असेल ना तर आपण तिकडनं जाऊ. त्यांना ते पटलं. आम्ही गेलो तो रस्ता टाळून, तर रस्ता दुसरा नव्हताच ना, एका पाठोपाठ डोंगर. एक डोंगर उतरला, दुसरा चढला, दुसरा उतरला, तिसरा चढला. शेवटी तिथे एक घळ आली. आता उतरणार कसं एवढं पंधरा वीस फूट. मग अजून दोन तीन डोंगर चढ उतार केलं. सगळं बाबळीचं वन होतं, इतके काटे अंगाला टोचले. आणि मी तर दोन्ही हात टेकूनच चालत होते. भाऊंना तेवढाच कमी त्रास ना, त्यांना जरा आधार द्यायला लागत नव्हता. खूप लांब दोन तीन डोंगर पलीकडे एक बाई काहीतरी शेतात काम करत होती. तिला विचारलं की हिरापूरला जायचा रस्ता कुठे आहे, तर तिने नुसतं हाताने दाखवलं. आवाज तर जाणारच नव्हता, पण तिला कपड्यांवरनं कळलं की परिक्रमावासी आहे आणि काहीतरी रस्ता चुकले. म्हणजे आम्ही ॲक्च्युली तो रस्ता चुकवला होता, चुकला नव्हता. पुढच्या आश्रमात गेलो ना तेव्हा समजलं की त्या बाईचं हाड मोडलं होतं बहुतेक. ती डॉक्टरकडे गेली, नंतर तिला परिक्रमा करता आली नाही. म्हणजे आम्हाला जे लांबचा वळसा पडला तो काही चुकीचा नव्हता. सिद्धयावती नदी आणि मैया यांचा संगम
सिद्धयावती संगम.
आणि मैया
सिद्धया
टिमरावन मैयाचं दर्शन.
संगम है ये इधर.
इथे संगम आहे. कौन सा कौन सा नदी है ये संगम?
संगम से निकलने का रास्ता है. सिद्धवती.
सिद्धवती आणि मैया यांचा संगम. म्हणजे हिरापूरला जाईपर्यंत गुडघ्याची आणि त्या नडगीला जी जखम लागली ना, गुडघ्याच्या थोडं खाली लागली होती, नुसती आग आग होत होती आणि मला बघता पण येईना की नक्की काय झालं. नंतरही कितीतरी महिने ती जखम मला परिक्रमेची आणि तिथं गेलो त्याची आठवण करून देत होती. चाललो होतो हिरापूरला. हिरापूरला पोचत होतो तर तिथे कळलं की आम्हाला साऊथ इंडियन स्टाईलचं देऊळ आहे. खरोखर दाक्षिणात्य शैली होती, गोपूर होतं आणि त्यांच्या पद्धतीचे देव होते, सगळे देव होते.
शंकर आणि कुटुंब होतं, विष्णू होता, देवी होत्या, देव होत्या, मैया तर होती, माझे दत्तगुरुसुद्धा होते, ऋषीमुनी होते, सर्व देव एक दिलाने राहत होते. मला मज्जा वाटली. कृष्णा लगेच पळाली केस धुण्यासाठी. मला इकडे जेवायला बोलवलं ना, मी जाता जात नव्हते, पण बाकीचे म्हणाले चला ती येईल. खरं तशी ती स्मार्ट होती हं, शिकलेली नव्हती तरी. ती बरोबर आली जेवणाच्या इथे. तिला वाटलं मी तिला सोडून आले, पण मी तिला काही सोडून आले नव्हते. मी सांगितलं मी थांबायला तयार होते, ती लोक मला घेऊन आली. आता बघा हिरापूरचे व्हिडिओ. असे सुंदर कलाकारी आहे, साऊथच्या टाईप्स आहे, त्यांचे महाराज वगैरे आहेत कुठे कुठे. हे गोपूर आहे मीनाक्षी टेम्पलसारखं, दिसलं का गोपूर? आणि इकडे समोर सुद्धा काहीतरी आहे म्हणे, तिकडे मी जाऊन आता बघते काय आहे ते. हे राजे राजेश्वरी मंदिर आहे हिरापूरचं. सर्व बाजूने मूर्ती आहेत.
ना भेटून कमळाचं फुल आहे आणि त्याच्यावर
अतिशय सुंदर आहे, दिसते का बघा, विष्णू वगैरे आहे. इथे सरस्वती आहे, वर आहे. मी खालून फोटो काढते.
थोडा इकडं या ना तुम्ही. हे वराह अवतार आहे.
हा हा वराह अवतार आहे. सगळीकडे कोरीवकाम अतिशय छान आहे, खांबांवर वगैरे पण छान आहे, सुंदर. अतिशय स्थापत्यकलेचा चांगला आविष्कार. हा आता दिसते ते विष्णू ब्रह्मा वगैरे. आणि इकडे मैया आहे. नर्मदे हर. हिरापूर गाव आहे आणि ते राजराजेश्वरी मंदिर आहे. राजराजेश्वरी म्हणजे महादेवच. कोण कोण आहेत मलाच माहिती नाही. यांना मी ओळखलं फक्त. हे माझे दत्तगुरू आहेत, हे माझे दत्तगुरू आहेत. हे कोणतरी स्वामी आहेत असं वाटतंय. ही आपली मैया आहे. मैया नसेल राजराजेश्वरी, कारण सिंह आहे आणि बरेच हात आहेत तिला, वाहन सिंह आहे. म्हणजे मैयाने दुर्गा वगैरे कोणतरी असेल.
कोणतरी ऋषी असणार आहे. साऊथचं मंदिर आहे ना, तर ऋषी असण्याची शक्यता आहे. किंवा इथे जे महाराज होते ते. अच्छा, आता इथे गणपती, इथे गणपती आहे. आणि हा गणराया भरपूर हात असलेला. नर्मदे. निघालो पुन्हा हिरापूरला. भोजन झालं, फोटोशूट झालं, निघालो पुढे. पुन्हा चिखल आमची वाटच बघत होता. एकदा तर एवढा चिखल लागला की मी काठी रुतवली तर काठी काढता येईना, पाय टाकला तर पाय काढता येईना, काय करावं कळेना. शेवटी संजू भाऊनी उभरून माझ्या चपलीचा चिखल काढला. मला नको होतं, मी नाही नाही म्हणत होते, येईन म्हटलं तसंच मी हळूहळू, पण त्यांनी ऐकलं नाही, काढलं. काय म्हणाले वरती, तेवढीच मैयाची सेवा. अहो मी कसली मैया, ती समोर आहे ती मैया आहे, मी काही मैया नाही म्हटलं त्यांनी. तिथून आम्ही जाणार होतो सिमरियाला. तीन चार किलोमीटर आम्ही आतमध्ये गेलो. तिकडे गेलो तर गावातल्या लोकांनी आम्हाला वेड्यातच काढलं. ते म्हणाले, अहो आम्ही नाही तिथून चालू शकत, तुम्ही काय चालणार परिक्रमावासी, गुपचूप परत वरच्या रस्त्याने जा. पुन्हा तीन चार किलोमीटर तुडवत वर आलो. झाला सात आठ किलोमीटरचा फेरा. बर, परिक्रमेमध्ये त्याची काहीच चाल धरली जाणार नाही ना, असं होतं. त्याच्यानंतर करवंदीची कमान लागली. तिकडे काही आम्ही आत शिरलो नाही. पुढे जायचं होतं आम्हाला बिलथारीला. बिलथारीला चाललो आम्ही, होते पुढे मागे लोक होते, छान मोठा आश्रम होता. बिलथारीला काय झालं, माझे वाती संपत आल्या होत्या. तशा मी दोन महिन्याच्या घेतल्या होत्या, पण मध्ये मध्ये कुठे मागितलं तर देतो ना आपण, त्यामुळे माझ्या संपत आल्या होत्या. समोरच दुकान होतं म्हणून मी म्हटलं आणावं. त्याला सांगितलं दे, आणि म्हटलं तूप आहे का? त्याच्याकडे तूपसुद्धा होतं. तो म्हणाला थांबा पातळ करतो आणि देतो. किती पैसे घेतले? मी दोनशे रुपये दिले, त्यांनी फक्त पस्तीस रुपयेच घेतले. मला फारच आश्चर्य वाटलं. तो म्हणाला आमचं घरचं तूप आहे, किती पैसे घेणार, तुम्ही परिक्रमावासी आहात. मग त्यांनी विचारलं की आतमध्ये उजव्या बाजूला एक मराठी लोक आहेत ना, त्यातल्या एका मुलाचं सुद्धा वाती आहे, तुम्हाला देऊ का, तुम्ही द्याल का त्यांना? म्हटलं हो देते ना. त्याच्या पण वाती घेऊन आले. म्हटलं चला तेवढीच सेवा. मी आले तर ती लोक सगळी आडवी झाली होती दमून, आणि तो मुलगा समोरच झोपला होता.
आणि जशी मी त्याला वाती द्यायला लागली तर तो वैतागलाच माझ्यावर. मला कळेच ना काय झालं. तर तो म्हणाला, तुम्ही डाव्या हाताने सँडलचा पट्टा काढलात ना आणि त्याच हातात मला वाती देता. म्हटलं नाही, वाती माझ्या उजव्या हातात आहे आणि मी जर सँडल घातली तर ती काढल्याशिवाय मी आश्रमात कशी येणार? पट्टा काढायला हात लावावाच लागतो ना. तो जाम वैतागला. मला नकोच म्हणाला अशा वाती, तुम्ही पण परिक्रमावासी आहात ना, तुम्हाला माहिती नाही का म्हणे. मी त्याला सॉरी बोलले आणि सांगितलं मी आता हातपाय धुते आणि चप्पल घालत नाही आणि तुला परत वाती आणून देते आणि ज्या या वाती मी तुला दिल्या आहे त्या तू फेकून दे म्हटलं. मी माझ्या पैशाने देते, तुझ्याकडे परत पैसे मागत नाही म्हटलं. माझी चूक झाली होती म्हणजे मला निस्तारायलाच पाहिजे ना. तर मग त्यांच्या ग्रुपमध्ये एक वयस्कर होता माणूस, तो काहीतरी बोलला, म्हणजे तुझी सेवा करते आणि अजून तू कशाला बोलतो असं काहीतरी बोलला. नंतर तो म्हणाला राहू दे. मला हे कळलं नाही की ती मैया आमच्या सॅकमध्ये असते, हे वाती आणि तूप आमच्या सॅकमध्ये असते, आम्ही चप्पल घेऊन सगळं घेऊन जातो. तर त्याला काय झालं कळलं नाही मला. ठीक आहे, तरी मी क्षमा मागितली त्याची. रात्री मग झालं आपलं नेहमीप्रमाणे निजानीच झालं. सकाळी तर मी नेहमी उठतेच ना लवकर, त्याप्रमाणे उठले आणि म्हटलं आता आंघोळ करून आपण इथलं देवाचं दर्शन घ्यावं. इथे रामाचा दरबार आहे, छान आहे आणि हात जोडलेला मारुती आहे. बिलथारी इथे पूर्वी बळीराजांनी तपश्चर्या केली होती आणि त्यांनी इथे महादेवाची स्थापना केली होती, पण आता ते देऊळ पाण्यात आहे. तिथे सगळीकडेच देव, दानव, यक्ष, किन्नर, ऋषी, मुनी सगळ्यांनी इथे तपश्चर्या केलेली आहे आणि प्रत्येकाने एक एक शिवलिंग स्थापन केलेलं आहे. म्हणून इथे एक कोटी शिवलिंग आहे नर्मदेच्या किनारी आणि म्हणून ही अतिशय पावन जागा आहे. हा आश्रम आहे, पूर्ण झालेला नाही. वर झाडांचे हे टाकलेले आहेत, त्यांना पत्रा टाकायला वेळच झाला नाही. पण जर पत्रे टाकले तर तोपर्यंत नर्मदा परिक्रमा असे निघून जातील, म्हणून त्यांनी सध्या टेम्पररी ॲडजस्टमेंट केली आहे.
हीरालाल जी कठोनिया ही वो खिचड़ी बनाते हैं।
इथून पुढे पाच सात मि मिनटावरती आहे जो काही आश्रम आहे तो
नहीं, वे तो है हीरालाल जी, वो कीर्ति
नर्मदे हर. सकाळी नेहमीप्रमाणे मी लवकर उठले तर पाच वाजता ना इथे दवंडी झाली. ते बऱ्याच गावांमध्ये ही पद्धत आहे. हां, एक जण पुढे असतो, तो वाजवत असतो काहीतरी आणि रामाची, मारुतीची, मैयाची गाणी म्हणत चाललेली असतात. खूप छान वाटतं, एकदम प्रसन्न वाटतं. पहाटेची वेळ आणि ते मंजूळ आवाजात हे गाणी करतात. पाच वाजता ती दवंडी झाली त्यानंतर साडेपाचला बायकांची दवंडी होती. बायका पण तशाच झाल्या, गाणी म्हणत आणि टाळ वगैरे वाजवत आल्या. खूप छान वाटलं. बऱ्याच बायका होत्या. जिथे रात्री आम्ही भोजन कक्षात बसलो होतो ना, तिथेच त्या येऊन सगळ्या बसल्या. त्यामध्ये एक शिकलेली बाई होती. ती देवाचं काही ना काहीतरी बाकीच्यांना वाचून दाखवत असे. बाकीच्या बायका अशिक्षित होत्या, त्यांना लिहिता वाचता येत नव्हतं. किती चांगली सेवा आहे ना. भाऊ तर हे बघून भावुकच झाले. तिची सेवा एकदम प्रशंसनीय वाटली मला. या उजवीकडच्या बाई आहेत त्या वाचून दाखवतात सगळ्यांना देवाचं, आणि बाकीच्या अशिक्षित महिला आहेत त्यांना ते वाचून दाखवतात देवाचं. ग्रेट. आता लागलं गाव आम्हाला तेंदूखेडा आणि त्यानंतर लागलं काशीखैरी. काशीखैरीच्या आश्रमात सुद्धा एक माणूस आमची वाटच पाहत होता. काशीखैरी गाव आहे, हे आश्रम चालवतात, आता महाराज नाही आहेत. काशीखैरी गाव आहे. पुढे आम्हाला बरमान घाटला जायचं आहे.
गृहस्थी गृहस्थी असं.
नर्मदे गृहस्थ आश्रम आहेत. महाराज दोन किलोमीटर एका साईडला राहतात आणि हे दोन किलोमीटर दुसऱ्या साईडला राहतात. पण लोकांना सोय व्हावी म्हणून यांनी मध्ये आश्रम टाकलाय आणि सगळ्यांना आग्रहाने जेवायला चहा कॉफी देतात. नर्मदे इथली लोक सेवेची अजिबात संधी सोडत नाही, जसं जमेल तसं करतात. आता बरमान घाट तर काय तास सव्वा तासावरच होता, त्यामुळे आमचं छान जेवण झालं. खिचडी, ताक, पेरू वगैरे दिले. मी राहिलेले कपडे धुतले. म्हटलं कपडे वाळेपर्यंत थांबावं. आता काय बरमान घाटलाच राहायचं असं ठरलं होतं. भगत म्हणाले आम्ही जरी पुढे गेलो तरी बरमान घाटला आम्ही राहू. त्यामुळे मग आम्ही आडवे झालो. आडवे झालो म्हणजे झोप आलीच आम्हाला. त्या चिखलातून जाताना खूप चढ उतार झाल्या ना, पहिल्यांदाच माझ्या आयुष्यात पाठ दुखायला लागली. पुन्हा पण कधी दुखली नाही आणि आधी पण दुखली नव्हती. बघा आता हा व्हिडिओ कसा वाटतो. मागे समुद्राचा आवाज पण येतोय, त्यामुळे मला अंदाज नाही. जसा आहे तसा गोड म्हणून घ्या. आता आपण थांबूया इथेच. तोपर्यंत नर्मदे हर.